जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक युनिक विषय घेऊन आलो आहे. आता तो विषय म्हटलं तर कोणता, तर आपल्या जनावरांमध्ये जखमा होणं, त्याचबरोबर आपल्या जनावरांचे जे सड आहे त्यांना जी आपली म्हणजे ताजी विलेली गाय आहे आणि समजा जर तिच्या जर सडाला जखम झाली तर ती जखम लवकर भरून येत नाही, कारण की ती डेली तिथं हाताळणी केली जाते आणि त्यामुळे ती जखम वाढत वाढतच जाते. त्याचबरोबर कधी कधी आपले जे शेळ्या मेंढ्या आहेत, त्याचबरोबर जे आपले म्हणजे पाळीव जसं आपला कुत्रा प्राणी असेल किंवा कुत्रा असेल तर त्या कुत्र्याच्या अंगावरतीही आपल्याला बघायला मिळतं की जखमा झाल्यासारखं आहे, लाल लाल चट्टे पडतात, म्हणजे रिंगवर येतात किंवा स्किन विषयी कोणताही प्रॉब्लेम येतो. तर अशा वेळेला आपला पशुपालक गोंधळून जातो, वेगवेगळ्या प्रकारचे औषध वापरतो पण त्याला पाहिजे असा रिझल्ट मिळत नाही. तर त्यासाठीच आज मी किस्किन या ट्यूबविषयी संपूर्ण माहिती घेऊन आलो आहे की याचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कोणत्या ठिकाणी, कोणत्या जखमेवरती, कोणत्या रिंगवरती, कोणते डाग झाल्यानंतर कोणत्या ठिकाणी करू शकतो आणि याचा किती प्रमाणामध्ये वापर केला पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती घेऊन आलो आहे. तर पहिली तर गोष्ट, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या पशुपालक बांधवांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात तुमच्यासारखी भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, किस्किन या ट्यूबमध्ये आपल्याला क्लोबॅटोसोल प्रॉपिनेट, त्याबरोबर ओफ्लॉक्सिन, मिकोनाझोल नायट्रेट आणि झिंक सल्फेट हे असे तीन घटकांचं युनिक कॉम्बिनेशन बघायला मिळतं, जे की आपल्या जनावरांच्या समजा सड फाटणे, त्याचबरोबर सडाच्या भोवताली म्हणजे कासेवरती लहान लहान पुरळ येतात पांढऱ्या, त्यामध्ये जखमा फुटतात, उष्णता उमटणे, त्याचबरोबर आपल्या जनावरांना काय इजा झाली असेल किंवा खरचटलं असेल, तिथं जखम होऊ नये, माशा बसू नयेत यासाठी किंवा ती जखम भरून यावी यासाठी आपण या क्रीमचा वापर करू शकतो. त्याचबरोबर याचा विशेष वापर आहे ना, आपण आपल्या लहान शेळ्या मेंढ्या, त्याचबरोबर जे आपले पाळीव कुत्रे आहेत त्यांच्यामध्ये करू शकतो. की कधी कधी काय होतं की आपण लहान पिल्लू आणलेलं आहे किंवा कधी कधी आपण तेलकट त्याला टाकतो, तर तेलकट टाकल्यानंतर कधी कधी त्याला स्किन विषयी प्रॉब्लेम सुरू होतात. मग त्यामध्ये त्याच्या अंगावरती लाल लाल चट्टे उठणं, त्याचबरोबर ते सारखं चट्टे चाटत राहतं, जनावरांच्याही कासेला जखमा होतात कधी कधी, किंवा एखाद्या ठिकाणी जर जखम झाली जनावराला तर तिथं माश्या बसणं, म्हणजे सर्व प्रकारच्या कोणत्याही स्किन प्रकारच्या डिसीजवरती आपण किस्किन या ट्यूबचा वापर करू शकतो. तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. जरी सडाची जखम असेल ती बरेच दिवस झाले जर बरी होत नसेल तर तिथेही किस्किनचा जर आपण वापर केला तर किमान ती जखम लवकर जरी बरी झाली नाही तरी किमान ती वाढणार नाही आणि त्यामुळे आपल्या जनावरांना त्रास होणार नाही, लवकरात लवकर ती जखम सुकवा मारणार. त्यासाठी आपण या किस्किन या मलमचा वापर करू शकतो.
त्याचबरोबर जर दुसरं जर बघितलं तर कधी कधी आपल्याला फंगल बघायला मिळतं आपल्या जनावरांमध्ये, म्हणजे शरीरावरती अचानक अशी तिथली केस जायला लागतात, तर तिथे बॅक्टेरिया हा जनरेट झालेला असतो आणि जो जनरेट झालेला बॅक्टेरिया आहे तो आपल्या जनावरांची केस इथून इथं असा संक्रमित होत राहतो बॉडीमध्ये. तर तिथे सुद्धा आपण त्याला जागीच थांबवण्यासाठी किस्किन या मलमचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जनावरांच्या ज्या आपल्या सडांवरती समजा कुठं चामखीळ असतील, जर छोटे छोटे चामखीळ उमटले असतील तर तिथे सुद्धा आपण किस्किन या मलमचा वापर करू शकतो. अशा प्रकारे किस्किन या मलमचा वापर आपण जनावरांच्या कोणत्याही प्रकारच्या जखमा, त्याचबरोबर आपल्या कुत्र्यामध्ये झालेले डाग असतील, फंगल इन्फेक्शन असेल, तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला किस्किन या मलमविषयी संपूर्ण माहिती एकदम थोड्या वेळामध्ये मिळाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा तुम्ही जर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.